पूर्णपणे पात्र वैतरणा नदीचं रौद्र रूप आपण या ठिकाणी पाहतायत. पाणी ओसंडून वाहताना वैतरणा नदीचे पात्र आहेत. खळखळणाऱ्या पाण्याचा आवाज आणि या लाटा उसळताना पाहू शकता आपण. रौद्ररूप वैतरणा नदी. नमस्कार, Suraj star news network, मी पत्रकार सूरज पाटील. आपण आहोत थेट वैतरणा नदी पाठी. या ठिकाणी बघू शकताय हे पाणी, स्मशानभूमी या ठिकाणी आहे आणि समोर बघितलं आपण तर या ठिकाणी पूर्णपणे पाणी किती जोराने वाहत आहे. या ठिकाणी बघू शकता आपण नदीचं रौद्ररूप, पात्र ओलांडलेलं नदीनं. आणि इकडे पाहता आपण या ठिकाणी पूर्ण पाणीच पाणी पाहत आहेत. येणाऱ्या या लाटा पाहू शकता आपण, लाटांचा स्पीड बघू शकतायत कशा पद्धतीने लाटा येत आहेत. आणि वैतरणा नदी या ठिकाणी मात्र रौद्ररूप धारण केलेलं आहे. मी पत्रकार सूरज पांडे आपल्याला दाखवत आहोत लाईव्ह क्षणचित्र. पाऊस पडतोय, पाऊस थांबेल की नाही शंका आहे, परंतु आता आज मात्र या ठिकाणी पूर भरून या ठिकाणी मात्र बघता आपण पूर्ण ओसंडून नदी वाहते. जवळच मात्र बघितलं आपण दोन शंभर दोनशे फुटावर मात्र या ठिकाणी गाव वस्ती राहते. गाव घोडमाळ, वाडा तालुका, पालघर जिल्ह्यामध्ये आपण आहोत. मात्र एकत्र Suraj star news network, पुराची बातमी, पालघर जिल्ह्यातील वाडा.